नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. जुनी पेन्शन योजना संदर्भात विधान परिषद लक्षवेधी, मंत्र्यांनी दिले उत्तर. या संदर्भामध्ये बातमी असून जुनी पेन्शन योजना संदर्भात विधान परिषद लक्षवेधी, मंत्र्यांनी दिले हे उत्तर, जाणून घ्या सविस्तर माहिती. त्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण बातमीची सविस्तर माहिती. मुंबई इंडिया दर्पण वृत्तसेवेकडून ही बातमी आपणास प्राप्त झाली असून जुनी पेन्शन योजना संदर्भात विधान परिषदेमध्ये लक्षवेधी, माननीय मंत्र्यांनी दिले हे उत्तर. हे उत्तर जाणून घ्या. मान्यताप्राप्त अनुदानित शाळातील शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांच्या जुन्या पेन्शन योजना लागू करण्याच्या संदर्भातील निर्णय सध्या न्यायालयात प्रलंबित आहे. तथापि, शिक्षक व कर्मचाऱ्यांसाठी पर्यायी व्यवस्थेचा विचार करण्यात आलेला आहे, अशी मागणी शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी विधान परिषदेत दिली. विधान परिषदेचे सदस्य विक्रम काळे यांनी शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या संदर्भात लक्षवेधी सूचना मांडली होती व त्या सूचनेचं मंत्री माननीय शिक्षण मंत्री श्री भुसे यांनी उत्तर दिले की शालेय शिक्षण मंत्री भुसे म्हणाले की केंद्र शासन आणि राज्य शासनाने DCPC defined contribution pension scheme व NPC national pension scheme यासारख्या पर्याय उपलब्ध करून देण्यात आला आहे. या संदर्भात शिक्षकांनी आपल्या खात्याची नोंदणी करण्याची सूचना करण्यात आल्या आहेत आणि ज्यांनी अद्याप खाते उघडले नसेल त्यांनी लवकरात लवकर खाते उघडावे, अशीही सूचना श्री भुसे यांनी यावेळी दिली. श्री भुसे मंत्री म्हणाले की जुनी पेन्शन योजना संदर्भात अनेक तज्ज्ञांनी उच्च न्यायालयासमोर आपले मुद्दे मांडले आहेत. उच्च न्यायालयाच्या खंडपीठाने 30 एप्रिल 2019 व 26 ऑगस्ट 2019 रोजी संबंधित निर्णय दिले होते. त्यानुसार 10 मे 2019 रोजी शासन निर्णय देखील जारी करण्यात आला असल्याचे सांगितले. त्यानंतर शिक्षण मंत्री भुसे यांनी सांगितले की हा विषय विधी व न्याय तसेच वित्त विभागाकडे पाठवण्यात आला. मात्र दोन्ही विभागाने यावर भूमिका घेतली की सर्वोच्च न्यायालयाचे प्रकरण प्रलंबित असताना राज्य शासनाने कोणतेही स्वतंत्र निर्णय घेऊ नये. तरीही शासनाने स्वतंत्र निर्णय घेतला आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे, तर मार्गदर्शन पण व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.